शिरोली वर्चस्ववादातून तीन आलिशान गाड्या फोडल्या. आदमापूर येथे परस्परावर गोळीबार. पुलाची शिरोली येथे शुक्रवारी रात्री ग्रामपंचायत जवळ राहणाऱ्या माजी उपसरपंच अविनाश कोळी व अभिजित कोळी यांच्या मालकीच्या दोन आलिशान गाड्या टोकदार हत्याराने फोडल्याची घटना घडली आहे.
अभिजित कोळी व अविनाश कोळी हे दोघे भाऊ शिरोली ग्रामपंचायतीच्या जवळ राहतात. या दोघांचा स्क्रॅपचा व्यवसाय आहे. तसेच विनायक लाड यांचाही स्क्रॅपचा व्यवसाय आहे. या दोघांच्या मध्ये बऱ्याच दिवसापासून व्यवसायावरून व आर्थिक कारणावरून वाद आहेत. नागाव येथे सातपुते गँगने विनायक लाड यांच्यावर तलवार हल्ला केला. यामध्ये अविनाश व अभिजित कोळीचा हात असल्याचे शुक्रवारी रात्री विनायक लाड, अनिकेत लाड व अनिल माने उर्फ जॅकी यांनी अविनाश व अभिजितच्या दारात लावलेल्या MH 09 0764 या फोर्ड स्पायर या गाडीवर व MH 09 FL 0047 या फॉर्च्युनर गाडीच्या समोरच्या व उजव्या बाजूच्या काचा एडक्याने फोडल्या आहेत. दोन्ही गाड्यांचे पत्रे चेपवले आहेत. बॉनेटवर टोकदार हत्यार मारून पत्रा फाडून चेपवला आहे. तसेच MH 09 JK 0047 या थार गाडीच्या पाठीमागील व दोन्ही बाजूच्या काचा व आरसे फोडले आहेत. यामध्ये सुमारे तिन्ही गाड्यांचे मिळून अंदाजे 5 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. तसेच त्यांच्या दोन घरांवर दगडफेक करून दहशत माजवून त्यांच्या कुटुंबियांना सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. या प्रकरणी अभिजित कोळी राहणार पुलाची शिरोली यांनी शिरोली MIDC police ठाण्यात तक्रार दिली व त्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास PSI Pramod Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसेच शनिवारी सकाळी विनायक लाड हा आदमापूर येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर अविनाश कोळी याने श्रीकांत मोहिते राहणार पुलाची शिरोली याला 5 लाखाची सुपारी देऊन विनायक लाड याला मारण्यास सांगितले. विनायक लाड आदमापूर येथील थांबलेल्या हॉटेलजवळ श्रीकांत मोहिते व विनायक लाड समोरासमोर आले असता दोघांनी एकमेकांवर गोळीबार केला आहे. यामध्ये श्रीकांत मोहिते हा जखमी झाला. या घटनेमुळे आदमापूर व शिरोली परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी भुदरगड पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल झाला असून स्थानिक गुन्हे अन्वेषणने संशयितांना ताब्यात घेतला आहे. उपसरपंच अविनाश कोळी हा पसार आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.